मिटकरींच्या गाडीवरील हल्ल्याप्रकरणी दोघे अटकेत. आरोपी पंकज साबळे भगत अटकेत. अमोल मिटकरींनी राजकारण करू नये, मनसे नेता संदीप देशपांडेंचं वक्तव्य. आरोपी दाऊदला सात दिवसांची पोलीस कोठडी. दाऊदकडून यशस्वीच्या हत्येची कबुली. मराठा आरक्षणाच्या गोंधळाचा पोलीस भरतीला फटका. आर्थिक मागास प्रवर्गातील उमेदवारी तात्पुरती स्थगित. नाशिक जिल्हा परिषदेत दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळ्याची शक्यता. एकोणसत्तर कर्मचाऱ्यांना दिलेल्या प्रमाणपत्रांच्या फेरपडताळणीचे आदेश. राधानगरीचे सात स्वयंचलित दरवाजे उघडले. धरणातून अकरा हजार पाचशे घनफूट पाण्याचा विसर्ग. मुंबईतील शीव उड्डाणपूल बुधवारी मध्यरात्रीपासून पाडणार. मुंबईकरांना वाहतूक कोंडीचा करावा लागणार सामना.